नमस्कार, आज आपण मसाले भात बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य हा आहे बासमती राईस आणि हा आम्ही जो घरी वापरतो तोच आहे. दोन्ही मिक्स करायचा म्हणजे छान होतो भात, मिळून येतो. फ्लॉवर, टोमॅटो, शेंगदाणे, बटाटा, काजू काजूबी, मिरच्या, आलं लसूण पेस्ट, वाटाणा, कोथिंबीर, हळद, तिखट, म गरम मसाला, जिरं आणि चवीपुरतं मीठ, कांदा. आता आपण हा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि भिजत वगैरे घालायची तांदूळ काही गरज नाही, फक्त स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मग आपण फोडणी देऊ शकतो. आता आपण दोन चमचे तूप आणि थोडंसं तेल फोडणीसाठी कडक करून घेणार आहोत. त्यामध्ये पहिल्यांदा जिरं, एक चमचाभर जिरं घातले आहेत, मिरची, कांदा, कांदा जरा चांगला भाजू द्यायचा. आपला कांदा चांगला भाजलेला आहे. त्यानंतर आपण शेंगदाणे आणि काजू बी टाकणार आहोत. हे पण चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकून फ्लॉवर, बटाटा टाकून घ्यायचा. आता आपण आलं लसूण पेस्ट टाकू. बटाटा, फ्लॉवर, वाटाणा हा मॅपच आहे त्यामुळे मी उशिरा टाकणार आहे, आणि टोमॅटो चांगलं भाजून घ्यायचं. या भाज्या आपल्या बऱ्यापैकी शिजल्या आहेत. तर त्यानंतर आपण वाटाणा टाकू, तो पण परतून घेऊ चांगला. त्यानंतर आपण हे काढलेलं साहित्य प्रमाणात भाताचं ते पण परतून घ्यायचं चांगलं तेलात.
त्यानंतर आपण तांदूळ चांगला भाजून घेऊ. आता आपण यामध्ये तांदूळ भाजून घेतला आहे. त्यानंतर आपण कोथिंबीर टाकायची आणि ती पण चांगली म्हणजे खालवर करून भात घ्यायचा तांदूळ हा. सगळीकडे कोथिंबीरीचा वास लागतो. आता आपलं तांदूळ भाज्या वगैरे सगळे चांगलं तेलात आणि तुपात भाजून झाले आहेत, तर आवश्यक ते तेवढं आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. काही तांदळाला पाणी जास्त लागतं, काहींना कमी लागतं, त्यानुसार त्यानुसार पण पाणी घाला. मी शक्यतो गारच वापरते, तुम्ही गरम घालणार तर तुमच्या तुमच्या अंदाजाने घालू शकताय. आणि तीन शिट्ट्या येऊ द्यायच्या, म्हणजे आपला भात तयार होतो. पाहू शकताय आपला मसाले भात तयार झाला आहे. तांदूळ मिक्सच वापरला आहे तरीसुद्धा खूप छान असा भात होतो. तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.